नमस्कार, आज आपण पालक, शेपू आणि आंबट चुका या तीन भाज्यांचा मिक्स असा गरगटा बनवून घेणार आहोत. ते देखील पाचच मिनिटांमध्ये, जास्त काही वेळ लागत नाही. कधी असं होतं की आपल्याला झटपट भाज्या बनवायच्या असतात, तर मी सांगितल्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी शेपू, पालक आणि आंबट चुका स्वच्छ निवडून तीन वेळा पाण्याने धुवून निथळत ठेवलेल्या आहेत भाज्या. एका कुकरमध्ये दीड ते दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि भरपूर असा बारीक चिरलेला किंवा ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसणाचा रंग आपल्याला थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला कच्चे शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं भरडसर केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कच्चे शेंगदाणे मी वाटून घेतलेले होते. आता हे कच्चे शेंगदाणे या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. याचं वाटण म्हणजे खमंग अशी ही फोडणी लसूण, मोहरी आणि कच्चे शेंगदाणे मिरचीची फोडणी तयार होते. कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये बारीक चिरून घेतलेले ही जी भाजी होती ती आपण सगळीच यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे हिला. यामध्ये मी थोडीशी तुरीची डाळ धुवून घेतलेली ती घातलेली आहे. तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ देखील घालू शकता. आता हे घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी थोडीशी कमी होते आणि मिठाचा अंदाज आपल्याला व्यवस्थित घेता येतो. छान अशी ही भाजी परतून घेतलेली आहे आणि भाजी बघा लगेचच आपल्याला कमी झालेली दिसते. यामध्ये आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि थोडंसं जे वाटणाचं पाणी होतं ते आपण घालून घेणार आहोत यामध्ये. बऱ्याचदा असं होतं की घाई गडबडीमध्ये आपल्याला या भाज्या करायला थोडासा वेळ लागतो. अशा भाज्या जर आपल्याला करायच्या असतील तर त्या निवडून आणि स्वच्छ धुवून मग कुकरमध्ये शिजवून आणि नंतर मग फोडणी देण्यासाठी त्याला वेळ जास्त लागतो. तर अशा पद्धतीने डायरेक्ट भाज्या जर तुम्ही कुकरमध्ये केल्या तर झटपटरित्या या भाज्या फक्त दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये बनून तयार होतात आणि वेळ जर म्हणाल तर फक्त पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो. आणि आता या कुकरला आता मी झाकण लावून घेते. झाकण लावून घेतल्यानंतर या कुकरच्या मी फक्त तीन शिट्या करणार आहे. तीन शिट्यांमध्ये भाजी आणि यामध्ये घातलेली डाळ खूप छान मऊ अशी शिजून तयार होईल. कुकर थंड झाल्यानंतर इथे मी आता उघडून घेते. आता ही भाजी बघा, यातील पाणी सगळं आपल्याला आटलेलं दिसतंय. आता या चमच्याने मी व्यवस्थित ही भाजी घोटून घेते, म्हणजे डाळ आणि ही भाजी छान अशी मऊसर घोटली जाईल आणि याचा गरगटा छान असा तयार होईल. तर बघा, घोटल्याबरोबर याची कन्सिस्टन्सी थोडीशी सैलसर आपल्याला झालेली दिसते. याची कन्सिस्टन्सी आणखीन आपल्याला थोडीशी सैलसर हवी असेल तर थोडंसं कपभर पाणी आपण यामध्ये घालू शकतो, पण मला ही कन्सिस्टन्सी परफेक्ट वाटते.
भाकरीसोबत खाण्यासाठी. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. फक्त तीन शिट्यांमध्ये आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.